अमरावतीच्या नया अकोला रेल्वे स्थानकावरून आज अमरावती ते पंढरपूर वारकरी स्पेशल ट्रेन पंढरपूरच्या दिशेने मार्गस्थ झाली आहे या रेल्वेला खासदार बळवंत वानखेडे यांनी हिरवी झेंडी दाखवली आहे अतिशय भक्तिमय व वा उत्साहपूर्ण वातावरणात वारकऱ्यांना निरोप देण्यात आला आहे काही सामाजिक संघटनांच्या सहकार्यातून पंढरपूरला जाणाऱ्या वारकऱ्यांना अल्पपहाराचे वितरण करण्यात आले तर यावेळी खासदार बळवंत वानखेडे विठ्ठलाच्या गजरात दंग झाले होते फलटावर टाळ मृदुंगाचा जयघोष करण्यात आला आहे विठ्ठल नामाचा गजर करण्यात आला अमरावती जिल्ह्यातील शेकडो भाविक या ट्रेनने पांडुरंगाच्या दर्शनासाठी पंढरपूरला निघाले आहेत उद्या सकाळी नऊ वाजता ही गाडी पंढरपूरला पोहोचणार आहे पंढरपूर यात्रेनिमित्त या अकोली रेल्वे स्टेशनावरून ही रेल्वे भाविकांची निघत आहे ती त्या सर्व भाविकांना शुभेच्छा देण्यासाठी म्हणून मी आलो आहोत मी या निमित्तानं त्याच्या दर्शनासाठी मी या प्रवाशांना भक्तगणांना शुभेच्छा देण्यासाठी आलो त्यांना खूप खूप शुभेच्छा एस न्यूज महाराष्ट्र करिता अमरावती येथून रुपालीसह सह अनिल साखरकर